राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं पोट आणि तुमच्या मांड्या यांचा फॅट कमी करण्यासाठी आणि त्याची चरबी कमी करण्यासाठी मी तुम्हाला 2 व्यायाम घेऊन आलेली. हो मित्रांनो, फक्त 2 व्यायाम आणि तुमचं पोट आणि तुमचं मांड्या या दोघांचं आपण चरबी आहे ती कमी होणार आहे. आणि हा व्यायाम तुम्हाला फक्त बसल्या बसल्या करायचा आहे. बसल्या बसल्यास तुमचं पोट आणि तुमच्या मांड्या, तुमचं कंबर यांचा फॅट कमी होणार आहे, ते एकदम बारीक होणार आहे आणि तुमचा बॉडीचं पूर्ण वजन आपोआप कमी होणार आहे, पूर्ण शरीराचं वजन आपोआप कमी होणार आहे. फक्त हे 2 व्यायाम सकाळी उठल्या उठल्या जरी केले, जेव्हा तुम्ही अंथरुणावरून उठले ना तेव्हा जरी केले ना तरी तुम्हाला याचा आराम भेटेल, तुम्हाला याचा परिणाम लगेच दिसून येईल. <clears throat> तुमचं पोट आणि तुमचं मांड्या लगेच तुम्हाला कमी होताना दिसून येतील. दोस्तो, तुम्ही हा व्यायाम आहे ना तिसऱ्या दिवशी तुम्हाला पूर्ण रिझल्ट देणार आहे. म्हणजे पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, 2 दिवसामध्ये आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही बघाल का तुमचं पोट आणि तुमच्या मांड्या या कमी झालेल्या दिसतील. खूप आणि खूप आणि खूप सोपा आणि तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. तर आता करूया काय, हे बघा, या पद्धतीने तुम्ही बसलात, तुम्ही दोन्ही हातांना असं पूर्ण समोर करायचं आहे आणि बस तुमच्या हाताला जितकं तुम्हाला नेता येईल ना तितकं पुढं न्यायचं आहे. पण ज्यावेळेस तुम्ही पुढं न्याल ना तुमच्या दोन्ही गुडघ्यांना तुम्हाला ओपन करायचं आहे, तुमच्या दोन्ही मांड्या तुम्हाला मोकळ्या करायच्या आहे. परत तुम्हाला जितकं पुढं जाता येईल, जितकं तुम्हाला जाता येईल तितकं, हे बघा या पद्धतीनं पायांना जवळ घ्यायचं आहे, मांड्यांना गुडघ्यांना जोडायचं आहे आणि परत हे बघा, जितकं तुम्हाला नेता येईल फास्टमध्ये जोरात तितकं तुम्हाला न्यायचं आहे आणि परत हातांना तुमच्या जवळ आणायचं आहे. आणि हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला बसल्या बसल्याच 50 टाईम, 25-25चा सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. तर चला सुरू करूया आपला पहिलावाला व्यायाम. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. तुमच्या मांड्यांवरती आणि तुमच्या पोटाच्या चरबीवरती तुम्हाला इफेक्ट दिसेल. जेव्हा तुम्ही करताय ना तुमच्या मांड्यांना एकदम कळ लागेल, तुमच्या पोटाला पण एकदम कळ लागेल, तेव्हा तुम्ही समजून घ्यायचं का तुमच्या फॅटवरती हा परिणाम होऊ राहिले. 10 परत करूया.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. तिसऱ्या दिवशी तुम्हाला याचा रिझल्ट दिसून येईल. तिसऱ्या दिवशी तुमचं पोट आणि तुमच्या मांड्या तुम्हाला बारीक होताना दिसून येतील. खूप म्हणजे खूप रिझल्टवाला व्यायाम आहे. आता याच्यातच मी तुम्हाला परत दुसरा देते. दुसऱ्या व्यायामाला करायचं काय, हे बघा, पायांना जोडून ठेवायचं आहे आणि जोडून ठेवताना बस तुम्हाला डाव्या साईडला पूर्ण खाली जमिनीला लावायचे आणि परत उजव्या साईडला पण जमिनीला लावायचे. याच्यामध्ये तुमचं पोट, तुमचं कंबर, तुमच्या मांड्या दोघांवरती पण याचा प्रेशर येईल आणि तो फॅट कमी करायला. व्यायाम सकाळी उठल्या उठल्या नक्की करायचा आहे. उठून ज्यावेळेस अंथरुणावर उठले ना त्याच वेळेस करायचा आहे, तरी तुम्हाला याचा रिझल्ट भेटेल. हा व्यायाम करायचा आहे 50 टाईम, 25-25चा सेट घेऊन हा व्यायाम तुम्हाला सुरू करायचा आहे. हे बघा, 1, 2, पाय जोडूनच ठेवायचे, पूर्ण दोन्ही साईडला जमिनीला टेकवायचे. इतका तुम्हाला तुमच्या कमरेला टर्न द्यायचा आहे, तुमच्या पोटावरती तुमच्या कमरेवरती ताण येईल असं करायचं आहे. तुमच्या मांड्यांचा पण व्यायाम होईल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सकाळी उठल्या उठल्या हा व्यायाम करायचा आहे. तुमच्या डाएटवरती लक्ष द्या. तुमच्या डाएटमध्ये खाणं पिणं तुमचं जे आहे एकदम हेल्दी असणं खूप जरुरी आहे. तुमचं ऑइली जास्त पूर्ण कमी करा. तुमचं जे ऑइली खाणं आहे ते कमी करा. बाहेरचं पिझ्झा, बर्गर ते टोटली अवॉइड करा. बघा, तुमच्या खाण्यापिण्यावरती जर थोडं लक्ष ठेवलं ना तर तुम्हाला जो बी व्यायाम कराल तुम्ही, जो बी व्यायाम असू द्या, पोटाचा असू द्या, पाठीचा असू द्या, पायाचा असू द्या, हाताचा असू द्या, कोणताही व्यायाम असू द्या, तुमच्या डाएटवरती लक्ष जर असेल, तुमच्या डाएटवरती जर थोडं बॅलन्सिंग असेल तर तुमचा कोणताही व्यायामाचा रिझल्ट तुम्हाला लगेच भेटेल. मित्रांनो, परत 10चा सेट घेऊया. हे बघा, आणि एक्सरसाइज सकाळी उठल्या उठल्या केल्यानंतर खूप इफेक्ट, लवकर रिझल्ट भेटतो. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. दोन्ही व्यायाम बसल्या बसल्या आहेत, खूप सोपे पण आहेत. बसूनच हे व्यायाम करायचे आणि तुमचं कंबर, तुमचं पोट, तुमच्या मांड्या या तिघांचाही व्यायाम तुम्हाला बसल्या बसल्या होऊन येणार. तिसऱ्या दिवशी तुम्हाला लगेच रिझल्ट दिसून येणार आहे. सकाळी सकाळी जेव्हा खाली पोट असतं तेव्हा नक्की करा, नक्की तुम्हाला याचा रिझल्ट भेटेल. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.